तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. गेली चार महिन्यांपासून वीज बिलात मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. सर्वसामान्यांसह सर्वांनाच या वाढीव बिलाचा फटका बसलाय. अनेक ग्राहकांना वापरलेल्या युनिटपेक्षा जास्त बिलं दिली जात आहेत. काही सर्वसामान्य ग्राहकांना अशी बिलं भरणं मुश्किल झालंय. अनेक भागामध्ये मीटर रिडिंग घेणारे अंदाजे रिडिंग देत असल्यामुळं त्याचाही ग्राहकांना मोठा भुर्दंड बसतोय. चोरून वीज वापरणाऱ्यांचा बोजा सर्वसामान्यांवर पडतोय. ग्राहकांना सुरळीत वीज पुरवठा होत नाही. काहीही कारणं सांगून वीज पुरवठा खंडित केला जातो. तसेच अनेक भागामध्ये उंच वाढलेली झाडं यामधून विद्युत वाहक तारा गेल्यात, त्यामुळेही वीज पुरवठा खंडित होतो. अशी झाडं पावसाळा सुरू होण्याअगोदर कट करावीत, मात्र वीज कंपनी हे काम पावसाळा सुरू झाल्यावर करतं आणि यामुळं अनेकदा वीज प्रवाह खंडित केला जातो आणि याचा मनस्ताप सर्वसामान्य नागरिकांना होतोय.
संगमनेर शहर आणि तालुक्यात वीज वा दरवाढीचा शॉक हा सर्वसामान्य ग्राहकांना बसतोय. त्यात भरमसाठ बिल येत आहे. त्यामुळे संगमनेर शहर आणि तालुक्यातील वीज ग्राहक या वीज कंपनीला अक्षरशः वैतागले आहे. कधीही रेग्युलर बिल येत नाही. त्यानंतर मीटरचे जे एजंट नेमलेले आहेत, ज्यांना हे काम दिलेलं आहे मीटर रिडिंग वाचनाचं, तेही ग्रामीण भागात तर वेळेवर येत नाही, शहरातही येतात की नाही हाही मोठा संशोधनाचा विषय आहे. मात्र लमसम बिल हे ग्राहकांना दिले जाते. माझ्या पाठीमागे बघू शकता की या ठिकाणी अनेक जण हे वीज बिल भरायला आहेत, या ठिकाणी मोठी गर्दी करतायत. मात्र संगमनेर शहर आणि तालुक्यात आता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. थोडा जरी पाऊस आला तरी या ठिकाणी लाईट गुल होते आणि अतिशय मोठा मनस्ताप हा ग्राहकांना सहन करावा लागतो. शहरातील ज्या महामार्गावरून ह्या वीज वाहिन्या गेलेल्या आहेत या ठिकाणी उंच वाढलेली झाडं ही खरं उन्हाळ्यापूर्वी तोडणं गरजेचं असताना केवळ पावसाळ्यामध्ये ही कामं शनिवारी केली जातात. शनिवारी तर संगमनेर शहरात लाईटीचा पूर्णतः बोजवारा उडवलेला असतो आणि त्यानंतर चौकशी ग्राहकांनी केली असता या ठिकाणी कोणताही कर्मचारी फोन उचलत नाही, समर्पक उत्तरं दिली जात नाही. मात्र महिन्याच्या महिन्याला हे वीज बिलं भरमसाठ येत आहेत. यावरती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तोडगा घालून जे नियमित बिलं आहे भरणारे ग्राहक आहे त्यांना थोडासा दिलासा देणं गरजेचं आहे. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.